नमस्कार, मी RAJENDRA SALOKHE.
आपण निम्झो इंडियन डिफेन्सचा अभ्यास करत आहोत. बेसिकली आपण आत्तापर्यंत बघितलं, डाव्या बाजूला त्याचा चार्ट दिला आहे की निम्झो इंडियन डिफेन्स हा basically D four, knight F six, C four, E six असा चालू होतो. याच्यानंतर त्याच्यात दोन दोन नाही जास्त असतील, इथे मी आता आपण दोन बाजूला जातो. पहिला आपण क्लासिकल व्हेरिएशन बघितला, तो चौथी मूव पांढऱ्याची क्वीन टू सी टू अशी होती. सॉरी, याच्यात अजून राहिला. तिसरी मूव जी आहे ती नाईट सी थ्री आणि बिशप बी फोर. हा चौथी move queen to C two, इथे क्वीन सी टूला, तर ती क्लासिकल व्हेरिएशन होतं. नंतर आपण बघितलं की Rubenstein व्हेरिएशनमध्ये आपण आत्ता बघत आहोत, ती चौथी मूव पांढऱ्या खेळाडूची असते फोर ई थ्री, हे ई थ्रीचा पॉन तो पुढे घेतो. हे Rubenstein व्हेरिएशन बघितलं. त्यातलं आपण ब्राउनस्टीन व्हेरिएशन बघितलं की काळा बी सिक्स खेळतो, काळा बी सिक्स खेळतोय, पॉन बीचं पॉन इथे बी सिक्स खेळतो, ते आपण बघितलं, इथे लिहिलेलं आहे. आता आपण बघणार आहोत दुसरं व्हेरिएशन की काळा डी फाय खेळतो, हे डी फाय हे पॉन इथे खेळतो. आता ह्याच्यातल्या ज्या कॉमन होणाऱ्या मूव्ज आहेत, म्हणजे मी जे म्हणतोय ते असं की मी डाटाबेस एक्सप्लोररमधनं शोधून काढल्यात की जास्तीत जास्त ह्याच्यानंतर मूव्ज कुठल्या होतात खेळामध्ये. तर ह्याच्यानंतर जास्तीत जास्त लोक नाईट टू एफ थ्री खेळतात, काळा खेळाडू कॅसल करतो, बिशप डी थ्रीला पांढरा खेळाडू घेतो, काळा खेळाडू सी फाय खेळतो हे आणि पांढरा खेळाडू कॅसल करतो. असं दोघंजण कॅसल करतात, असे जास्तीत जास्त या कॉमन खेळल्या जातात. त्याच्यात खेळलेले दोन गेम आपण बघूया. आपल्या हे चाले बघा, पहिल्या D four, knight F six, C four, E six, knight to C three, bishop B four, E three. हां, ई थ्रीकडे Rubenstein व्हेरिएशनकडे आपण वळलो. हा काय खेळला डी फाय, म्हणजे डी फोर डी फाय जे आत्ता आपण करतो आहोत ते बघितलं, फोर डी फाय. त्याच्यानंतरच्या बघा बिशप टू डी थ्री, या खेळात त्याने आता काय खेळला ते तुमच्या मनावर आहे. काळा कॅसल करतो, पांढरा खेळाडू F three, knight to F three खेळला, हा पॉन टू सी फाय खेळला काळा खेळाडू, याने पॉन मारून टाकलं डी फायला पांढऱ्या खेळाडूने. काळ्या खेळाडूने ई क्रॉस डी फाय केलं. पांढरा खेळाडू डी क्रॉस सी फाय केलं. काळा नाईट टू डी सेवन याला थ्रेट दिले, याने कॅसल केलं पांढऱ्याने. काळ्याने ते पॉन सी फायचा मारून टाकलं नाईटने. बिशप ई टूला घेतला, हे नाईट मारून टाकला. आणि पॉननी तर सी थ्रीला क्रॉस केलं. पोझिशन दोघांचे मटेरियल बॅलन्स दोघांचाही सारखाच आहे. Queen to A five, C four, D cross C four, bishop cross C four, bishop to G four, bishop to C two, knight E four, queen to E one, queen to A four, bishop to B three. क्वीनला threat दिली पांढऱ्याने. क्वीन ए सिक्सला गेली. Knight to D four, knight to C five, bishop C two, rook E eight, F two खेळला हा एफ टू म्हणजे बिशपला थ्रेट दिली. बिशप परत डी सेवनवर गेला. Knight to F five. आत्ता कशाला थ्रेट नाही आहे, पण बऱ्यापैकी तो सेंट्रल पोझिशनला नाईट आला आहे, पांढरा आणि काळा आहे. बिशपने मारून टाकलं नाईटला. Bishop cross bishop, rook to D eight, queen to H four, H six, bishop to D four. ह्या रुकचा मार्ग पण अडवला आणि या नाईटवरला पण थ्रेट दिले. Rook to D five, D फायला आला म्हणजे ह्या बिशपला, पांढऱ्या बिशपला थ्रेट आहे आणि त्याला काही प्रोटेक्शन नाही. क्वीन टू एच थ्री आणून त्याने बिशपला प्रोटेक्शन दिलं. Queen to D six double केलं त्या त्याच्यावर फोर्स त्याने.
तरी पण मारू शकत नाही, पण डबल फोर्स त्याने आणून ठेवला. रुक टू सी सिक्स, नाईटला थ्रेट तसे बिशपने मारू शकतो, किंगने मारलं तर हत्तीने मारू शकतो, म्हणजे थ्रेट आहे नाईटला. बी सिक्स घेऊन त्याने पॉनचं प्रोटेक्शन दिलं. बिशप टू बी वन परत back, knight to H five, म्हणजे हा नाईट आता इथे येऊन क्वीनला परत थ्रेट देऊ शकतोय. राजा त्याने एच वनला घेतला. क्वीन टू ई सेवन, इकडे आता हे बॅटरी डबल झाली. Bishop to C two, C टूला घेण्याचा उद्देश म्हणजे हा नाईट आहे पण इथे म्हणजे संधी मिळाली तर ह्या रुकला थ्रेट करता येऊ शकते, इकडे घुसता येऊ शकते जर जमत असेल तर. रुक टू डी एट, परत इकडे रुक डबल केलेत. बिशप टू एफ फाय, आत्ता काय थ्रेट नाही. नाईट टू एफ सिक्स, परत बिशप सी टूला, रुक टू जी फाय, या पॉनला थ्रेट देऊन ठेवले. Queen to H five, actually तो मारू शकत नाही, पॉन आत्ता आहे. Knight to E six, knight रुकला support करतोय. Bishop to C three, rook to D five, pawn to E four आणि रुकला थ्रेट, रुकवरती गेला डी सेवनला, नाईटला थ्रेट पॉनची, नाईट डी फायला गेला, क्वीन ओपन झाले, क्वीनला थ्रेट, क्वीन मारूनच टाकले त्याने आणि रुकनी मारली क्वीन ई सेवनला. Bishop D two, knight to D four, म्हणजे ह्या बिशपला थ्रेट देतोय किंवा इथे येऊ शकतो ई टूला.
Pawn to F four, pawn to F six, pawn cross pawn, rook to E two, rook to D one. आता सध्या तरी ह्याच्याकडे किती चार पॉन आहेत, त्याच्याकडे पाच आहेत, म्हणजे पांढरा जो आहे तो एक पॉननी प्लस आहे. Knight cross C two, rook cross C two, knight to F six. हा नाईट आता कुठे इथे येऊ शकतो, इथे येऊ शकतो. King to G one, knight to G four. ह्या पॉनला थ्रेट आहे. पॉनवर घेऊन त्याने नाईटला थ्रेट दिली. Knight to E three. Material आता दोघांचं इक्वल आहे, जे पॉन एक होतं ते कॅप्चर केलं आहे. बिशप टू ई वन. ह्या नाईटने याला थ्रेट आहे, असं का केलं बघायला पाहिजे. ह्या नाईटला मारलं जरी तरी वरून हत्ती त्याला, या हत्तीला मारतोच आहे. हो, याने रुक क्रॉस बिशप केलं बस, आणि बिशप एक त्याचा आता नाईट क्रॉस रुक का केलं नाही हे काय मला समजत नाही आता. नाईट क्रॉस रुक जर केलं ना तरी ह्या रुकनी तो रुक मारला जातोय, बरोबर आहे. म्हणून त्याने रुक क्रॉस केलं म्हणजे तिथे चेक बसतो राजाला. या हत्तीने तो हत्ती मारावा लागतोय, पण तो सरळ मा हत्ती मार मारला जातोय. हत्ती मारल्यानंतर पण इथे म्हणजे पांढऱ्या खेळाडूने रिझाईन केलं. हा हत्ती मारल्यानंतर हा घोड्याने हा हत्ती मारला जातोय सी टूचा. हां, आणि नाईट एक तो प्लस राहतोय काळा खेळाडू. मग इथे काळ्या खेळाने खेळाडूने गेम सोडून दिलेला आहे. सॉरी, पांढऱ्या खेळाडूने गेम सोडून दिलेला आहे. हां, कारण हा जर याने असा मारला तर हा असा परत मारतोय.
हा एक नाईट हे राहतोय, प्लस राहतोय. बाकी पॉन दोघांची इक्वल आहेत. पाच पॉनला आता काळ्याकडे जास्त शक्यता आहे पुढे येण्याला. तसं तऱ्हेने गेम हे जवळजवळ नव्वद टक्के गेम असतात ते असे सोडूनच दिलेले असतात. पुढच्या मूव्ज आपल्याला एकतर काय काय गेम्स मी दाखवलेत माझ्या व्हिडिओत, जे मी ॲनालाइज केलेत कॉम्प्युटरवर आणि पुढच्या मूव काढलेत, पण ते बऱ्याच गेममध्ये पंधरा पंधरा वीस वीस चाली झाल्या तरी काय मेट होण्याची शक्यता दिसत नाही. काही गेममध्ये दिसते. हा दुसरा गेम आहे, D four E six C four D four E six केलं त्याने, म्हणजे पहिलं हे पॉन घेतलं. अशा तऱ्हेने ते उलटं पण निम्झो इंडियन खेळतात. हे मागे एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की मला पण हे लक्षात राहण्याच्या दृष्टीने हे सुरुवातीला चांगलं जायचं की काय झालं तरी आपण राजाच्या पुढचं प्यादं वरती घ्यायचं आहे. म्हणजे तो ह्याच्यामध्ये मी फ्रेंच खेळायचो ई फोरला, म्हणजे <coughs> फ्रेंच खेळताना ई सिक्सच खेळतो आपण, आणि त्याने क्वीन्सचं केलं तरी ई सिक्सच खेळायचो, म्हणजे निम्झो इंडियन. हां, तर किंवा तो सेमीस्लावकडे जाऊ शकतो आणि नंतर घोडा घेतो. निम्झो इंडियन झाला. Knight to C three, bishop to B four, ह्या कॉमन मूव्ह आहेत बघा. ई थ्री Rubenstein व्हेरिएशनला आलो ई थ्री म्हणजे, आणि आपला आत्ताचा जो खेळ चालू आहे तो D five move, knight to F three पुढची castles, bishop to D three, C five he move एक कुठून तरी ती सी फाय मूव निम्झो इंडियनमध्ये होतेच. White castles, cross C cross D, E cross D, D four, परत D cross C four, bishop cross C four आणि B six, bishop to G five. नाईटला pin केला काळ्या, बिशप टू बी सेवन. ह्या डायगोनलवर हा हा इथे राहणं डेंजरच असतं आणि काही वेळा आपण विसरून जातो की त्याचा बिशप तिथे आहे आणि ते काहीतरी करून आपण फार अडचणीत सापडतो. नाईट टू ई फाय, याने नाईट काढलाच म्हणजे थ्रेट आता याच्या सरळ जी टूवर आले.
त्याने नाईटमध्ये घातला C six, bishop cross F five. हा इथला घोडा काढून टाकणे एक चांगले मूव असते. मी एका माझ्या व्हिडिओ ते दाखवलेलं आहे की हां मिडल गेमच्या प्रिन्सिपल्समध्ये ते दाखवलेलं आहे की त्याचे जे सेंटरला असलेले मोरे असतात ते काढून टाकायचं, विशेषतः हा नाईट एफ सिक्स हा, कारण इकडच्या याला एच सेवनला प्रोटेक्शन देत असतो. आणि दुसरं या केसमध्ये आता क्वीननी तो मारू शकतोय, पण नसला मारेल तर चांगलं, कारण मग कॅसल ओपन होतो. हो, त्याने ते तसा मारला जी क्रॉस एफ सिक्स. इकडे त्याने knight cross knight cross knight केलं, bishop cross knight, pawn to D five threat, याने bishop to bishop cross knight केलं याने इथे, queen to G four check दिला आहे त्याने, नाहीतर इथे कारण तो एक मायनस होतो आहे, पांढरा खेळाडू एका बिशपने मायनस झालेला आहे. पॉन सारखेच आहेत बहुतेक, नाही सहा पॉन आहेत, सहा पॉन दोघांचे, पॉन सारखे, बिशप एक मायनस आहे तो फक्त. क्वीन टू एच एट इथे क्रॉस केलं त्याने, डी क्रॉस सी सिक्स, म्हणजे आता बरोबर झाला मटेरियल दोघांचं बरोबर झालं, तरी इथे थ्रेट आहे ब्लॅकलाही. त्याने बिशप क्रॉस पॉन केलं बी टूला, रूक टू डी वन, क्वीनला threat, queen to C seven, bishop cross pawn. आत्ता मटेरियल इक्वल आहे दोघांचे, पण आता याने बिशपने क्रॉस केल्यामुळे काय उद्देश आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. रूक टू जी एट आणि क्वीनला threat, queen to H three, rook to E six, bishop to D five, rook to G five, bishop to F three, queen to F four, Rook to D seven, bishop to D four. याने काय मारलं? पॉन. रुकने एफ सेवनचा पॉन मारलं. याने बिशप क्रॉस एफ टू करून चेक दिला. किंग टू एच वन, हा एच फाय खेळला. क्वीन टू डी सेवन, हा याने सुंदर पोझिशन इथे निर्माण केलेलं आहे. इकडे पण मोठा अटॅक चालला आहे. क्वीन टू सी फोर म्हणजे रुकला मारून टाकू शकतो, पण त्याने एक क्वीन क्रॉस ई एट करून चेक दिला. रुकमध्ये आला. क्वीन टू ई टू, त्याने क्वीन क्रॉस एफ सेवन केलं आणि याने क्वीन क्रॉस एफ टू केलं. आता बघा, पांढरा खेळाडू एक बिशप प्लस आहे. हां, पांढरा खेळाडू एक बिशप प्लस आहे, पॉन दोघांची सारखीच आहेत चार. आणि पांढऱ्या पांढरा खेळाडू जिंकलेला आहे, म्हणजे पांढरा खेळाडू विन आहे ह्याच्यात. इथेच गेम हा संपलेला आहे. तर बघत राहा निम्झो इंडियनचेच अजून काही व्हेरिएशन जी स्टँडर्ड निदान यासर सर्वांच्या पुस्तकात त्याने जे दिलेत अभ्यास करण्यासाठी तेवढी तितकी मी त्यातली काही थोडी कमी करणार आहे, पुढची पुढची करून ती कव्हर करणार आहे. बघत राहा. आणि आत्ता हा जो चॅनल आहे Lata Salokhe नावाने, याला कृपया सबस्क्राईब करा. परत परत मी सांगतोय, कारण नवीन जे व्हिडिओ आहेत ते सगळे मी इथं अपलोड करतोय याला. हां, धन्यवाद.